नमस्कार, जय भीम. मी Vishal Londhe, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, जी विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण घेताना जे विद्यार्थी आपले गावखेड्यातून शहरांमध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणी शिकण्यासाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी लागू आहे आणि त्यांना निर्वाह भत्ता आणि रहिवास याच्यासाठी आपण जो निधी उपलब्ध करून देतो. या योजनेच्या शेवटच्या तारखेबद्दल विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर संभ्रम दिसून येत आहे. बहुतांशी विद्यार्थी याबाबत विचारणा करीत आहेत. तर याबाबत आपल्याला ही सूचना मी देत आहे. 26 डिसेंबर 2024 रोजीचा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा जो शासन निर्णय त्याच्या 11 नंबर मुद्द्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे, ज्यानुसार या योजनेसाठी अर्ज भरण्याची शेवटची तारीख दर वर्षासाठी 30 नोव्हेंबर असणार आहे आणि ज्या कोर्सेसचा निकाल उशिरा लागल्यामुळं किंवा ऍडमिशन त्यापेक्षा लेट झाल्यामुळं जर 30 नोव्हेंबर नंतर ऍडमिशन होत असतील तर अशा विद्यार्थ्यांनी एक महिन्यापर्यंत म्हणजे डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. याची कृपया सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि तातडीने आम्ही उपलब्ध करून दिलेल्या वेबसाईटच्या माध्यमातून स्वाधार योजनेचा फॉर्म भरावा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.